Punekar माझ्याच्या वतीनं आज या ठिकाणी आपल्या या बोपोडी भागामध्ये सोलापूर शहरामध्ये जे पुराने धुमाकूळ घातलेला आहे, त्या धुमाकूळ घातलेल्या त्या बांधवांना, त्या भगिनींना या ठिकाणी मदतचा हात देण्याकरता, कारण मराठवाडा मिलिंद संघाच्या वतीनं नेहमीच मदतीचा हात कुठे ना कुठे ते दिला जातो. ते आपण पाहू शकता की या ठिकाणी हे धम्मदान आहे. या ठिकाणी संपूर्ण किट्स देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, त्याचबरोबर ब्लँकेट्स वगैरे देण्यात आलेले आहे आणि हे सर्व आपण पाहतोय तर त्या बांधवांना मदतीचा हात या ठिकाणी जातोय. आज आपल्यासमोर या ठिकाणी मराठवाडा मिलिंद संघाचे सन्माननीय अध्यक्ष उमेश गायकवाड आपल्यासमोर आहेत. सर, आपण या ठिकाणी आज हा एवढा भला मोठा संपूर्ण तिथं मदतीचा हात देत आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल आणि मराठवाडा मिलिंद संघाच्याबद्दल आपण काय सांगाल?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने जे थैमान घातलेलं आहे त्या पुरामुळे जवळजवळ संपूर्ण गावोगाव आज उद्ध्वस्त झालेले आहे. त्यांच्या घरोघरात पाणी शिरलेलं आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण जिल्ह्याचंच म्हणजे नुकसान झालेलं आहे अतोनात. त्याच्यामुळं आपण मरा आम्हीसुद्धा मराठवाड्यामधून आलेले सर्व लोक आहोत. त्याच्यामुळं आम्हीसुद्धा मराठवाडा मिलिंद संघातर्फे ज्या पूरग्रस्त किंवा महापुरामुळे जे लोकांना आज त्यांचं जे संकट ओढवलं आहे त्यांनासुद्धा आपण मदत म्हणून आपल्या मराठवाडा मिलिंद संघातर्फे, मराठवाडा महिला संघातर्फे, युवक संघातर्फे आम्हाला ज्या ज्या स्वरूपात शक्य असेल त्या प्रमाणात सर्व लोकांनी आज आपल्या मराठवाडा मिलिंद संघामध्ये ती मदत आणून दिलेली आहे. आज सर्व महिला दिसत आहेत, मराठवाडा मिलिंद संघाचे कार्यकारिणी दिसत आहेत, ज्येष्ठ सभासद दिसत आहेत. त्यांच्या श्रमदानातून त्यांनी आज हे योगदान दिलेलं आहे. त्यांनी जे मदत दिलेलं आहे त्या मदतीचं मराठवाडा मिलिंद संघातर्फे म्हणजे आम्ही त्यांना देणार आहोत. आणि त्यांच्या दुःखामध्ये आम्ही म्हणजे त्या त्यांच्या जे पुराचं आसमानी संकट ओढवलं आहे त्यांच्या दुःखामध्ये आम्ही मराठवाडा मिलिंद संघाचे सर्व सभासद, सर्व कार्यकारिणी सहभागी आहोत.
मराठवाड्याशी तसा पाहिला तर एक जडणघडणमध्ये आपलं देखील योगदान असतं. आपण देखील या ठिकाणी या मराठवाड्यामध्ये नेहमीच आमच्या लोकांना वकिलीच्या माध्यमातून आपण अतिशय मदत केलेली आहे. तर ही जी एक छोटीशी मदत आहे त्यात देखील आपण या ठिकाणी सहभाग घेत आहे, काय आपण काय सांगाल?
आज मराठवाड्यावर जी नैसर्गिक आपत्ती आलेली आहे ही नैसर्गिक आपत्ती विशिष्ट भागाची नसून, विशिष्ट व्यक्तीची नसून ती संपूर्ण देशाने म्हणजे लक्षात घेण्यासारखी ही आपत्ती आहे. आणि ही नैसर्गिक आपत्ती सातत्याने आपली आपत्ती आहे, आपल्या कुटुंबाची आपत्ती आहे, ही भावना नेहमीच मराठवाडा मिलिंद संघाने, मराठवाडा युवक संघाने आणि महिला संघाने जपलेली आहे. आणि त्याच सामाजिक बांधिलकीतून आज मराठवाडा महिला मंडळ त्यांचं आणि सर्व मिलिंद संघाने या ठिकाणी ही मदत देण्याची जी भावना व्यक्त केलेली आहे ते त्यांची कृतिशील समाजकार्य आहे. आणि कृतिशील समाजकार्यातून ते खऱ्या अर्थाने सामाजिक बांधिलकी या सर्व आमच्या बंधू बहिणींनी दाखवलेले आहे आणि ते खऱ्या अर्थाने मनापासून ही सामाजिक बांधिलकी स्वीकारून मदत करत आहे. म्हणून सर्व महिला मंडळाचं, युवक मंडळाचं आणि महिला म्हणजे पुरुष संघाचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार आहे.
आज आपण या ठिकाणी एवढा फार मोठा आपण मदतीचा हात देत आहे, तर काय ती कल्पना कशी काय सुचली, काय मुख्य उद्देश काय आपला?
सर्वांना जय भीम. आम्ही मराठवाडा मिलिंद युवक संघ, महिला संघ व ज्येष्ठ संघातर्फे जे आत्ता मराठवाडा, धाराशिव जिल्हा तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये जे पावसाने थैमान घातलेलं आहे त्यांना आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या समाजभावनेतून आम्ही या ठिकाणी ब्लँकेट, जीवनावश्यक आवश्यक वस्तूंचे किट, औषध गोळ्या देण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आज पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशीच एवढा मोठा प्रतिसाद आहे. आम्ही ढोणे कुटुंबियांच्या वतीने पन्नास ब्लँकेट व पन्नास किट दिलेले आहेत. त्याचप्रमाणे बोपोडीतील अनेक सामाजिक कार्यकर्ते, आमच्या मराठवाड्यातील जे आम्ही खेडे सोडून पुण्याकडे आलोय ते सर्व लोक, कोण पिंपळे गुरव, सांगवी, नवी सांगवी, पिंपळे निलंगे या ठिकाणी स्थायिक आहेत, दापोडीत आहेत, बोपोडीत आहेत, ते सर्वजण मिळून या ठिकाणी आम्ही येत्या पाच तारखेला म्हणजे रविवारी त्या ठिकाणी जाऊन आम्ही ते वाटप करणार आहोत.
अ, सर, आपण जवळजवळ सहासष्ट वर्ष मराठवाडा मिलिंद संघाला होतोय, तर याच्यामध्ये आपण अतिशय जवळून मराठवाडा मिलिंद संघाला पाहिलेलं आहे. काय सांगाल येणाऱ्या पिढीसाठी आणि आपल्याला काय वाटतं की ही जी मदत आहे ही मदत आणखीन कशा प्रकारे आपण वाढवू शकतो?
जय भीम, नमो बुद्धाय. मराठवाडा मिलिंद संघ पूर्वीपासून सामाजिक आणि धार्मिक कार्यात अग्रेसर आहे. ज्या ज्या वेळेस संकट येतील त्या संकटाला हमेशा सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे या पुढील काळात देखील आम्ही आज जे मराठवाड्यावर जे संकट आलेलं आहे त्या संकटाचा सामना करण्यासाठी अनेक लोक मदतीचा हात पुढे करत आहेत. तेव्हा आम्ही देखील मराठवाडा मिलिंद संघाच्या वतीनं अल्पशी मदत का होईना म्हणून आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा एका येत्या पाच तारखेला आम्ही भव्य स्वरूपात मराठवाडा भागातील लोकांना मदतीचा हात देणार आहोत.
मराठवाड्यामध्ये, मराठवाडा विदर्भामध्ये खूप पुराने थैमान घातलेलं आहे. मराठवाडा बो बीड, धाराशिव, अक्कलकोट, सोलापूर ह्या ठिकाणी खूप असं पूर आलेला आहे. घरात लो लोकांना कपडे राहिले नाहीत, वस्त्र जेवण राहिलं नाही, लहान लहान मुलं टबमध्ये सोडल्यात पाण्यामध्ये. तर आम्ही असं ठरवलं की आपण नेहमी आपण सुसला सुद्धा किती वेळेस आपण धम्मदान दिलं तर आपण आपल्या भागामध्ये दुष्काळ जिथं पडलेला आहे, ओला दुष्काळ पडलेला आहे, त्या ठिकाणी आपण आपल्या स्वकष्टातून काय ना काय आपण आपण कपड्याच्या रूपामध्ये, धान्याच्या रूपामध्ये हे दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्या इथं दानशूर पवळे सरांनी सुद्धा त्यांनी त्यांच्या स्वइच्छेने किट दिलेलं आहे. विकी ढोणे, विजय ढोणे, आमच्या चारुशिला भालेराव, परत आमचं दुसरं नाव तुझं उमेश गायकवाड आणि सर्व ह्या महिलांनी कष्ट घेऊन हे आम्ही पर हे परिश्रम आम्ही केलेला आहे. तर त्याचे संघातल्या सर्व मुलांनी जाऊन त्याचं नीट वाटप करावं एवढीच मी विनंती.